नमस्ते.
नाव काय आपलं?
माझं नाव संदेश थोंटे.
ओके. प्रणव निसर्गोपचार योग केंद्रामध्ये आपण निसर्गोपचारचा कोर्स केला, तर आपल्याला कसं वाटतंय, काय फिलिंग आहे आपलं, फीडबॅक?
तर खूपच छान अनुभव होता.
ओके.
बरंच काही टेक्निक्स, बरंच काही प्रोग्राम्स वगैरे करून शरीर शुद्धीकरण आणि डिटॉक्सिफिकेशन आणि जे काही आतलंच शुद्धीकरण नाही तर संपूर्ण शरीर शुद्धीकरण वगैरे करून थोडंसं फ्रेश चांगलं वाटतंय.
ओके. ओके. डाएट कसं राहिला तुमच्या या शेड्यूलमध्ये तुमचा आहार कसा?
जास्त करून फळं, फायबरस वगैरे ठेवायचा प्रयत्न केला आहे मी आणि
ओके. मग तुम्हाला कसं वाटतंय, गुड फील करताय, कसं आहे समाधान?
हो, चांगलं फ्रेश आणि चांगलं वाटतं.
ओके. आणि समाधानी आहात?
हां, समाधानी आहोत आम्ही.
ओके, ठीक आहे. किती एज आहे तुमची?
23.
Okay, thank you.
running.